थिएटरमध्ये गडगडाट, छावा पाहायलाच हवा. थिएटरमध्ये विकी कौशलचा दमदार डायलॉग घुमतो, हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं, आणि तिथेच टाळ्याचा कडकडाट सुरू होतो. चौदा फेब्रुवारी जो प्रेमाचा दिवस मानला जातो, त्या दिवशी थिएटर बाहेर प्रेक्षकांची मोठी रांग दिसते. पण यावेळी ते फक्त प्रेक्षक नाहीत, शिवभक्त आहेत. छावा थिएटरमध्ये बघायलाच पाहिजे याचे पाच कारणं. नंबर एक, छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम. संभाजी महाराजांनी मुघलाविरुद्ध दिलेला लढा, त्यांची निष्ठा, शौर्य या चित्रपटात जबरदस्तपणे मांडला आहे. हा सिनेमा फक्त भारतातच नव्हे तर जगभरात संभाजी महाराज कोण होते हे सांगणार आहे. नंबर दोन म्हणजे दमदार कथा आणि दृश्य. अजय देवगणच्या आवाजातील सुरुवात, अक्षय खन्नाचा औरंगजेब म्हणून जबरदस्त अभिनय आणि विकी कौशलचा एक गरजणारा सीन जो प्रेक्षकांना हादरवतो. नंबर तीन कारण म्हणजे कलाकारांचा जबरदस्त अभिनय. विकी कौशल संभाजी महाराजाच्या भूमिकेत शंभर टक्के परफेक्ट. अक्षय खन्ना औरंगजेबची भूमिका एवढी प्रभावी करतो की प्रत्यक्ष औरंगजेब गोंधळून जाईल. विनीत कुमार सिंग कवी कलशच्या भूमिकेत भावूक करणारा. रश्मिका मंदाना उत्तम अभिनय करून साऊथचा टच लपवण्यात यशस्वी झाली. नंबर चार म्हणजे दिग्दर्शन आणि युद्धाचे भव्य सीन. लक्ष्मण उत्तेकर यांनी प्रत्येक फ्रेम जिवंत केली आहे. युद्धाचे सीन नैसर्गिक आणि भव्य वाटतात. ए आर रहमानचं संगीत चित्रपटात अधिक जिवंतपणा आणतं. नंबर पाच कारण म्हणजे भावनिक आणि प्रेरणादायी अनुभव. हा फक्त चित्रपट नाही तर संभाजी महाराजांचा संघर्ष आणि त्याग अनुभवण्याची संधी आहे. त्यांची जिद्द, पराक्रम आणि निष्ठा तुमचं हृदय भरून टाकेल आणि तुम्ही बाहेर पडताना गर्वाने छाती ताठ कराल. संभाजी महाराजांचं नाव घेताच गर्व वाटतो. थिएटरमधून बाहेर पडणारा प्रत्येक जण शिवभक्त झाल्याशिवाय राहत नाही. तुमचं तिकीट बुक झालंय का? नसेल तर आत्ताच बुक करा आणि जबरदस्त सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा आणि तुमचा अनुभव आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला छावा चित्रपट कसा वाटला.